Mhaske काय स्वप्नीताई म्हस्के यांचाही इथे छापलेला आहे. यांना विनंती करते त्यांनी धम्मपीठावर यावं आणि रागिणीताई पवारांच्या हस्ते रागिणीताई पवारांच्या हस्ते त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. पटकन या.
सर्वांचं मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना सुखाचा मार्ग मिळो, सर्वांना उदंड आयुष्य लाभो, सर्वांच्या परिवाराचं खूप मंगल हो. तुमचे संकल्प तुमचे पूर्ण हो, खूप मंगल हो. यानंतर सरणाते नत्थि मे शरणं वयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जय मंगलं. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जय मंगलं. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जय मंगलं. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
jay bhim. धन्यवाद.
महामंत्री.
नमो बुद्धाय, jay bhim. Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण आहोत नवी मुंबईच्या तुर्भे येथे. तर या ठिकाणी आज भारतीय बौद्ध महासभा अर्थात the Buddhist society of इंडियाच्या अंतर्गत बालकांचं श्रमणेर शिबिर या ठिकाणी घेतलेलं आहे. भारतीय बौद्ध महासभा नवी मुंबई जिल्ह्याचे अध्यक्ष लवंडे गुरुजी आपल्या बरोबर आहेत, आपण त्याच्याशी बोलणार आहोत. गुरुजी, आज तुम्ही नवी मुंबईमध्ये बालकांचे जे श्रमणेर शिबिर आहे तो पहिल्यांदाच घेतलेला आहे, काय अनुभव आला तुम्हाला?
अनुभव म्हणजे खऱ्या अर्थाने मी अ, खूप आज जवळजवळ सहा वर्षे झाले अ, भारतीय बौद्ध महासभेने माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि त्याने अध्यक्षपदाची धुरा माझ्यावर दिले, ते अगदी म्हणजे मी तन्मन धनाने धम्माचा प्र प्रचार आणि प्रसार करतो आहे. सहा वर्षामध्ये आम्ही अ, प्रथमच हे शिबिर राबवतोय. बाल श्रामणेर शिबिर नाही आहे ॲक्च्युली, हे युवक श्रामणेर शिबिर आहे.
युवक
जे युवक श्रामणेर शिबिर हे तेरा ते सतरा वर्षाच्या वयोगटातील मुलांसाठी आहे. धम्माचा प्रचार आणि प्रसार वगैरे आपल्याकडे चांगल्या प्रकारे व्हावा. अर्थात म्हणजे मी अ, मगाशी अ, आपल्या माझ्या भाषणामध्ये सांगितलं की बा बाबासाहेब आंबेडकरांचं जे ध्येय होतं की मी एक दिवस जो आहे अ, पूर्ण भारत अ, देश जो आहे की बुद्धमय करेल किंवा, तर ते त्यांना कळत न कळत की नाही की म्हणजे कसं का होईल वगैरे या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने आम्ही लोकांनी पावलं टाकलेली आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितले त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या पावलावर पावलं आपले चालतोय. त्या अर्थामध्ये जे मोठ्या जे शिबिरं लावले, महिलांचे शिबिरं लावलेत, श्रामणेरचे मोठे जे आहेत बौद्धाचार्य श्रामणेर, फक्त श्रामणेर शिबिर, अशा प्रकारचे विविध शिबिरं लावलेत. पण तरी देखील असं वाटलं की जेणेकरून लहान मुलांना पण देखील बौद्ध धर्माचा संस्कार त्यांच्या अंगीकार द्यावं म्हणून त्या लहान मुलांना यावर्षी आमच्या सगळं संपूर्ण टीमने हा विचार केला की म्हटलं नाही यावेळेस आपण लहान मुलांचं शिबिर लावायचं आहे. त्याच्यामध्ये अडीअडचणी भरपूर आल्या, कारण बरेचसे लहान मुलं वगैरे जे आहेत प्रथमच म्हणजे त्यांच्या आईवडिलांना सोडून पाच दिवस ते आमच्याबरोबर आहेत आणि तो अनुभव आम्ही बघितला. एकंदर जवळजवळ एकावन्न बावन्न आमच्याकडे ॲडमिशन झाले त्या मुलांचे, परंतु काही लाडके मुलं आहेत आपल्या आईवडिलांना सोडून यायचे, त्यातले चार पाच असं मायनस झाले, म्हणजे फॉर्टी सिक्स हा target, forty four forty four forty four forty four शेवटपर्यंत माझे आमच्याकडे ते राहिले.
हो, बरोबर.
परंतु फॉर्टी फोर तर तसं म्हणायला गेलं तर ते देखील लहान आता सध्या त्यांनी धम्माचा सार वगैरे घेतला आहे आणि काय कळत नकळत आता हळूहळू ते मोठे होतील.
हा,
आमचे ते प्रवचनकार वगैरे शिक्षक वगैरे त्यांना धम्माचा सार त्यांनी सांगितलेलंच आहे आणि त्यांचे आईवडील देखील त्यांचं पण कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांनी देखील आपल्या मुलांना धम्मासाठी म्हटलं आमच्या म्हणजे शिबिरामध्ये त्यांनी ॲडमिशन वगैरे त्यांनी केलं. आणि म्हणजे थोडक्यात म्हटलं तर मुलांना आईवडिलांना पण त्यांना धम्माचं थोडंफार तर नॉलेज येते असं राहतं. प्लस आता ते मुलं आता खऱ्या अर्थाने त्या धम्माचा सार आता घेतलेला आहे त्यांनी. आणि ते मला असं वाटतं की धम्माच्या आज ना उद्या मोठे झाल्यानंतर म्हणजे एवढ्यावर थांबणार नाही, पुन्हा आम्ही पुन्हा दुसरं म्हणजे शिबिर वगैरे घेणार आहे, युवक शिबिर मोठे मोठे. त्यानंतर हे दोन चार आता सतरा वर्षापर्यंत आम्ही शिबिरं घेतलीत, काही सतरा वर्षाचे पोरं पण याच्यामध्ये आहेत. एका वर्षानंतर पुन्हा अठरा वर्षाचं आम्ही बौद्धाचार्य शिबिर घेतोय. त्याच्यामुळे ते पूर्णच्या पूर्ण बौद्ध शिबिर जर घेतलं की ते पूर्णच्या पूर्ण काय होईल की बौद्धाचार्य झाला म्हणलं तर काय म्हणजे बौद्धांचा आचार्य झाला, तो खऱ्या अर्थाने तो धम्माच्या प्रवाहात येणारच आहे. ही इथूनच आम्ही खऱ्या अर्थाने लहान मुलांचं शिबिर घेण्याचं स्टार्ट केलंय आणि त्यांचं म्हणजे पुढे भवितव्य उज्ज्वल होईल या दृष्टिकोनातून नवी मुंबई जिल्हा पदक्रांत करते धम्माच्या वाटेवर. बस.
नक्कीच. मला यालाच अनुसरून आणखीन एक विचारायचं आहे की आज तुम्ही युवकांचा जो श्रमणेर शिबिर घेत असताना कुठल्या कुठल्या गोष्टी ह्या पाच दिवसामध्ये करावं लागलं जेणेकरून त्या धम्माच्या त्या युवकांमध्ये ज्या काही चेंजेस तुम्ही जे परिवर्तन हे आणलेलं आहात एकंदरीत धम्माच्या दृष्टिकोनाने काय काय केलेलं आहे या पाच दिवसांमध्ये, दिवसाचा जे रुटीन आहे कसं असतं केलेलं?
खऱ्या अर्थाने जे पाच दिवस म्हटलं तर पाच दिवसापैकी आम्हाला फक्त खऱ्या अर्थाने चारच दिवस मिळतात. एकोणतीस तारखेला आमचं ॲडमिशन झालं आहे मुलांचं, त्या दिवशी फक्त संध्याकाळ भेटले, त्याच्यामुळे काय ते ॲडमिशन झाल्यानंतर अल्पोहार देऊन वगैरे त्या लोकांना म्हणजे खऱ्या दुसऱ्या दिवसापासून खऱ्या अर्थाने शिबिराला आमचा स्टार्ट वगैरे. तरी दिनचर्या वगैरे सकाळची असते जवळजवळ मुलांना तर सकाळी जवळजवळ सहाच्या आसपास वगैरे उठवलं जातं. लहान आहेत म्हणून त्यांना सहा, नाही तर मोठी असते तर त्यांना जवळजवळ साडेचार वाजल्यापासून तो उठवलं जातं. परंतु त्यांचं पण ते आपल्याला कॅपॅसिटी बघावं लागतं लहान मुलांना वगैरे, त्याच्या सहा सहा साडेसहाच्या आसपास उठवलं जातं त्यांना.
बरोबर.
त्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर त्यांचं आनापान वगैरे करून घेतलं जातं. आमचे तिथे चोवीस तास असे म्हणजे दोन मार्गदर्शक असतात तिथे, चोवीस तास असतात ते, दिवस आणि रात्र. दोन माझे आवडते आमचे जे महा आमचे जे कोषाध्यक्ष आदरणीय प्रकाश माने गुरुजी, त्यानंतर कार्यालयीन सचिव जे आहेत आदरणीय दत्तात्रय हराळ गुरुजी, हे आम्ही दिवस आणि रात्र ते त्यांच्या सेवेसाठी ठेवलेले आहेत. कुठलंही शिबिर ते भरलं की ते दोघंजण तिथे असतातच असतात. फार त्यांचं एकदम मोठं काम आहे. तर पहिले तर प- आनापान वगैरे होतं, आनापान झाल्यानंतर म्हणजे फ्रेश झाल्यानंतर आनापान वगैरे होतं. त्याच्यानंतर मग आनापान झाल्यानंतर मग थोडं सात साडेसातच्या आसपास वगैरे ज्या ज्या शाखेने बरेच सूत्र सॉरी आनापान झाल्यानंतर सूत्रपठण घेतलं जातं, जवळजवळ एक तास सूत्रपठण, की बाबासाहेब आंबेडकरने जे खऱ्या अर्थाने भारतीय बौद्ध महासभेने ज्या सूत्रपठण खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकर फार अगदी कष्टाने त्याने खऱ्या अर्थाने हे गाथा वगैरे एकत्र केलेल्या आहेत आणि त्या गाथेचंच सूत्रपठण त्या एक तासामध्ये घेतलं जातं आनापानाच्या नंतर वगैरे. आणि ते आनापान सात सूत्रपठण झाल्यानंतर सात साडेसातला किंवा आठच्या आसपास वगैरे खऱ्या अर्थाने साडेसातच्या आतच जे ज्या शाखा आहेत, ज्या आमच्या जे जिल्हा अंतर्गत शाखा आहेत, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अंतर्गत ज्या शाखा आहेत त्या शाखा काय करतात, त्याचे प्रत्येक शाखा जे आहेत आपापल्या प्रत्येक शाखा आपापल्या सोयीनुसार कोणी सकाळचं चहा नाश्ता वगैरे त्या श्रामणेर संघाला देतात, दुपारला काय दुपारी काय भोजनदान देतात आणि संध्याकाळी काही शाखा फलाहार देतात.
अच्छा.
फलाहार तर मोस्टली सगळेजण आणतातच, परंतु शाखाने ज्यावेळी जबाबदारी घेते ते पूर्ण जे पूर्ण संघाची घेते ते, त्याच्यामुळे मग संध्याकाळी म्हणजे झालं हे असं म्हणजे त्या शाखेचं सकाळी मग काय होतं आठ साडेसात पावणे आठच्या आसपास काय सकाळचं चहा नाश्ता त्या भंतेंना द्यावा लागतं. आणि काय एवढ्या लवकर का तर रात्रीचं ते फळं खा फळच खातात. अगदी मोठी माणसं कशी असं फळं घालून खातात तसं रात्रीचं फळ रात्री भोजन नसतं, त्याच्यामुळे त्यांना सकाळी पटकन भूक लागते वगैरे, त्यांना पोट रिकामं असतं ना, त्याच्यामुळे सकाळी त्या लोकांना मग साडेसातच्या आसपास वगैरे त्यांना नाश्ता दिला जातो.
बरोबर. भूक लागते. नाश्ता दिला.
नाश्त्याच्या नंतर पुन्हा आठ साडेआठच्या नंतर मग आमचं दोन त्या लहान मुलांसाठी जरा विषय कमी ठेवले, एकच विषय घ्यायला घेतला जातो सकाळी आठ किंवा नऊ, नऊच्या नंतर दहाच्या आसपास वगैरे असं एक लेक्चर होतं त्यांना धम्माच्या संदर्भात. मग त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर समजून सांगितलं जातं त्यांना धम्माच्या संदर्भात. त्याच्यानंतर मग बुद्ध बुद्ध चरित्र सांगितलं जातं.
हे सूत्रपठण आणि इव्हन जे त्रिसरण पंचशील म्हटलं जातं किंवा या सगळ्या ज्या गोष्टी बोलत असताना जे पाली भाषेमध्ये त्याचं अनुकरण हे मराठीमध्ये केलं करून सांगितलं जातं?
नाही, तेवढा वेळ काय होतं की आपल्याला अवधी खूप कमी आहे त्याच्यामध्ये. त्या अवधी खूप कमी असल्यामुळे तेवढं काय सांगता वगैरे म्हणजे सांगायला काही नाही, सगळे प्रवचनकार आम्ही देखील सांगू शकतो, प्रवचनकार देखील सांगू शकतो, परंतु तेवढा वेळ नाही त्याच्यामध्ये.
येत नाही. हो हो
तेवढा वेळ नसल्यामुळे की त्याच्या त्या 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 जे सूत्रपठण स बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे ते गाथा दिल्या ते सूत्रपठणामध्ये आम्ही ते त्यांच्याकडून माझे आमचे जे जे जो जो जोडीदार आहेत, म्हणजे उदाहरणार्थ ते प्रकाश माने आणि दत्तात्रय आळ त्यांची नावं घेतली, ते लोक आपले सूत्रपठण बोलतात, पाठोपाठ ते लोक बोलतात, म्हणजे मग भिक्खू संघ बोलतो पूर्ण वगैरे असं आहे.
हो बरोबर.
म्हणजे कमी त्याच्यासाठी ते गाथा त्याचा अर्थ बिर्थ सांगतो जर थोडंसं ते देखील आता काही भारतीय बौद्ध महासभेने त्याची पण एक सोय आता केलेली आहे. काही दिवसानंतर त्याचं खऱ्या अर्थाने त्याच्याने ट्रान्सलेशन ट्रान्सलेशन आता होत करायचं म्हणजे ट्रान्सलेशन म्हणजे मला अर्थ वाटतं ट्रान्सलेशनच्या गाथा काही दिवसांनी आपल्याला सर्वांना म्हणजे सूत्रपटनामध्ये येतील वगैरे ते सांगितलेलं.
हा येणार. आज नवी मुंबईमध्ये जे शाखा आहेत, किती शाखा आहेत?
आता तसं म्हणणं गेलं तर आता सध्या मी जसं अध्यक्ष झाला, पण त्याच्या अगोदर जरा थोडासा म्हणजे मी तर ॲक्च्युली खऱ्या म्हणजे भांडूप तर तिकडचा आहे मी, माझं सगळं कार्य तिकडचं आहे.
बरोबर.
इकडे मी दोन हजार पंधराला आलो आणि तिकडच्या कार्यावरून मला काय करायचं, इथे मला ॲक्च्युली खऱ्या अर्थाने डेप्युट केलं अध्यक्ष म्हणून.
हम्म.
बरेचसे ओळख माझ्याकडून नव्हते इथे वगैरे, तर त्याच्यामुळे ते शाखेची अवस्था तर खऱ्या अर्थाने त्यावेळेस म्हणजे थोडंसं जरा हे झालं होतं, म्हणजे त्यातलं परिवर्तन असं झालंय ना, झालंय ना.
आता परिवर्तन झालं असं वाटतं?
आता आता काय झालंय, आता साहेब काय झालंय माहिती आहे की पहिलं आम्हाला दोन हजार आम्ही अठराला घेतले चार्ज वगैरे, दोन हजार अठरा एकोणीस वगैरे हा पिरियड आम्हाला अक्षरशः म्हणजे खूप त्रासदायक गेला. म्हणजे आम्हाला शाखा नवीन एक एक तर नवीन मी, आणि त्याच्यामुळे शाखा बांधणं म्हणजे पूर्ण म्हणजे पुढे येत नव्हतं.
हा हा.
आणि त्याच्यानंतर मग खऱ्या अर्थाने वीस एकवीस पासून खऱ्या अर्थाने मग ते
म्हणजे नवीन शाखा बांधणी होण्यासाठी जो थोडाफार त्रास होतो.
स्ट्रगल झाला.
स्ट्रगल.
तर त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने मग सगळं स्टडी केलं त्यांनी की बाबा ही बॉडी जी आहे कशी आहे, काय करते की नाही, धम्माचा प्रचार कसा करते की नाही. तर ते अनुभव त्यांनी अगोदर काय घेतले असेल कदाचित, पण नंतर त्यांनी अनुभव त्याला कोणाला चांगलं वाटलं. पण आताची परिस्थिती अशी आहे साहेब, अशी परिस्थिती आहे की शाखा जे आहेत करण्यासाठी आम्हाला बोलवलं जात आहे.
अच्छा.
आता कालच आमचं मुंबई प्रदेश आता महादेव जे गायकवाड जे पाठीमागे बसले होते, कालच माझ्याशी पण बोलले, आमचे महासचिव जे पाठीमागे माझ्या उभे आहेत जीवन वाटते गुरुजी, त्यांच्याशी डिस्कस केलं की आम्हाला जे आहे की आम्हाला शाखा ओपन करायची आहे, तुम्ही या रविवारी, आता हे जसं शिबिर संपलं की येणाऱ्या रविवारी आमच्या इकडे या शाखा ओपन करा.
हा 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 हो हो हो
ते हेच तर आम्ही कमवलं आहे ना सर, हेच तर धम्मत आहे. आणि हे खरं सगळं श्रेय खरं आमचं नाही आहे, ते भारतीय बौद्ध महासभेचं.
हम्म.
धनमन धनाने आम्ही त्यांनी सांगितलं म्हणजे आदेश वगैरे त्याचं पालन करतो. अर्थात आदेश म्हटलं तर धम्माचा प्रचार आणि प्रसार करायचा, आणि तो आम्ही करतोय सगळं एकजुटीने व्यवस्थित.
परंतु आज नवी मुंबईमध्ये गुरुजी अनेक ठिकाणी लोकांना भारतीय बौद्ध महासभामध्ये रुची दिसत नाही.
हा हा हम्म.
युवक तरुण पिढी जे होणारे जे आपले धम्माचा प्रचार करण्यासाठी असेल, इव्हन एकंदरीत भारताचा जो आपण म्हणतो ना येणारा पिढी आहे, हा देश घडवण्यासाठी याचा मदत होईल, ते कुठंतरी बुद्ध विहारात असेल किंवा भारतीय बौद्ध महासभामध्ये जुळतोय का?
हम्म. नाही, जुळायचे प्रयत्न त्यांना आमचं चाललंय जिकडे तिकडे. आम्ही शाखा तर त्यासाठीच करतो ना, घरोघरी जा. म्हणजे हे जे हे उदाहरण आहे ना, हे एक प्रकारचं उदाहरण आहे.
उदाहरण
हे योग श्रामदेव शिबिर हे उदाहरण आहे. घरोघरी आम्ही धम्माचा प्रचार करतोय.
मी हा प्रश्न तुम्हाला का विचारला, कारण की आज अनेक लोक असे आहेत ते फक्त दिखावासाठी भारतीय बौद्ध महासभेमध्ये जुडलं असं दाखवलं जातं.
हा बोला ना. हा हा हा
त्याच्यासाठी तुम्ही त्या लोकांना काय संदेश देणार आहात?
नाही म्हणजे लोक म्हणजे तुम्हाला म्हणजे म्हणजे आमचे धम्माचे प्रसारक बौद्धाचार्य म्हणतात की काय दुसऱ्याच्या संदर्भ, कोणाच्या संदर्भात?
हा, नाही म्हणजे आज नवी मुंबई मधलं मी सांगतो, नवी मुंबई जिल्हा तुम्ही अध्यक्ष आहात, नवी मुंबई जिल्ह्यामध्ये जे आपले तमाम बौद्ध बांधव जे आहेत, भगिनी आहेत, ते लोक कुठंतरी बुद्ध विहाराशी जास्त कनेक्टिव्हिटी नाहीये त्यांची, आणि भारतीय बौद्ध महासभेमध्ये सुद्धा काही लोक जे जुडलेले आहेत त्यांनी जास्त प्रमाणात फक्त दिखावासाठी आहे असं दिसून येत आहे.
हा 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 हम्म.
त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल? जे जुडलेले नाही त्यांच्यासाठी काय सांगाल, जे जुडलेले आहेत त्यांना काय?
नाही काय झालंय की महा आपलं तुम्ही जर आम्ही जर तसं स्टडी जर केलं तर खऱ्या अर्थाने बघितलं तर महाउपासिका वगैरे आपण आमचं एक प्रकारचं एक बौद्ध संस्कार पाठ असा आहे, पुस्तक आहे जे भारतीय बौद्ध पब्लिश केलेलं, भारतीय बौद्ध पब्लिश, त्याच्यामध्ये लिहिलेलं क्लिअर की अगोदर जे काय की बौद्ध धर्म म्हणजे याच्यावर ज्या जुन्या रीतिरिवाजाचा एवढा पगडा जो बसलेला वगैरे आहे तसं ते एकदम पटकन काय ते पटकन ते ते त्यांचा नायनाट होणार नाही, त्याच्यावर ते बाहेर येणार नाही.
बरोबर होणार.
मग त्याच्यामुळे की तुम्ही आपला धम्माचा प्रसार करा, करत जावा वगैरे, आज ना उद्या, आज ना उद्या त्यांच्यात हे परिवर्तन होणारच आहे.
लाखो लोक आपल्याला बघत आहेत, त्यांना तुम्ही बुद्ध विहारात जुडण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा म्हणजे the Buddhist society of India मध्ये जुडण्यासाठी तरुण त्या युवक असतील, तरुण मुलं मुली जुडण्यासाठी त्यांना काय सांगणार?
हां हां नाही, मी त्यांना हे सांगेल की खऱ्या अर्थाने की बाबासाहेब आंबेडकरांनी हा धम्म आपल्याला दिला आणि त्यांनी पूर्ण असं म्हणजे अभ्यास करून त्यांनी दिलेला आहे. खूप जण त्यांना असं म्हणत असतं की म्हणजे माझ्याकडे या, माझ्या खूप त्यांना आमिष पण दाखवलं गेलं पैशाचं, परंतु बाबासाहेब असं आंबेडकर जे आपले आपण बापच त्यांना म्हणतो सा साहजिकच वगैरे, ते एवढे मोठे नेत्याने, एवढ्या मोठ्या आपल्या बापाने वगैरे हा निर्णय अगदी चांगलाच घेतला असं म्हणायला काय हरकत नाही ना आपण, बरोबर ना.
बरोबर
मग आता त्यांच्या मगाशी मी बोललो पण होतो, त्यांच्या पावला पाव आपण ते ठेवलं, पण त्यांचं जे त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते ते अशा माणसाने बाबासाहेब आंबेडकर काही ना तर त्या बौद्ध धर्मामध्ये आहे ना, त्याच्यामध्ये काहीतरी आहे जेणेकरून आपल्या आपल्या माणसाचं त्या धम्माच्या म्हणजे ते फॉलो त्या धम्माच्या त्या दीक्षा दीक्षा दिली की धम्मामध्ये आपण त्यांच्या झोळीत आपल्याला त्यांनी टाकलं तर मग साहजिकच त्यांनी पण ते विचार केला की यांचं आपल्या
बरोबर.
जनतेचं वगैरे जे काय आहे त्याच्यामध्ये काहीतरी भलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते डिसिजन घेतलंय. त्याच्यामुळे आपण देखील असं म्हणजे कानाडोळा करणं फार चुकीचं आहे.
जुडलं पाहिजे,
जोडलं पाहिजे त्या धम्माशी आणि बुद्ध विहारामध्ये जायला पाहिजे आपण.
आपलं कर्तव्य आहे की
आणि महत्वाचं काय, दुसरी महत्वाची गोष्ट असं आहे का साहेब की याच्यामध्ये खऱ्या अर्थाने ते बौद्ध धर्म आहे एवढं म्हणजे खऱ्या अर्थाने एक प्रकारचं औषध आहे, कडू औषध आहे.
बरोबर
आणि ते घ्यायला कडू औषध खऱ्या अर्थ सर्वसाधारण पोरं माणसं वगैरे घेत नाहीत, गोड औषध खातात.
बरोबर आहे. हा हा
पण त्यांना कळायला पाहिजे की हे औषध देखील औषध कडू जरी असलं पण ते कसं असतं आपला आजार नष्ट करत असतो. तसंच बौद्ध धर्म देखील हा एकदम तसंच ते प्रकारचं औषध आहे.
नक्की नक्की
हा, कारण का त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने पंचशिलामध्ये शेवटचं शील एवढं जबरदस्त आहे की ते माणूस ते घाबरूनच माणूस त्या बौद्ध धर्माच्या पाठी खूप दूर जातो, तो दूर जातो.
बरोबर.
पण त्यांना खऱ्या अर्थाने ते औषध जे आहे या बौद्ध धर्माचं खऱ्या अर्थाने त्यांनी बुद्ध विहारात कानाडोळा करतात, पण ते आले आणि धम्माचा प्रचार प्रसार धम्माचा त्यांनी सार वगैरे घेतला, त्यांनी ऐकलं धम्म वगैरे, तर खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये परिवर्तन होईल आणि व्हायलाच पाहिजे.
हा हा व्हायला
म्हणून त्यांनी सर्वांनी बुद्धविहारात यायलाच पाहिजे. यायला पाहिजे म्हटलं तर साहजिकच ते ते बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणजे ते स्वप्न ते साकार आपण करा.
येणारा काळ हे खूप चुकीच्या मार्गाने जाताना दिसतोय आपल्याला, कारण आता अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती आणू इच्छितात आहे, त्याच प्रकारे त्या अभ्यासामध्ये मनुस्मृती आणत आहेत, त्याच्यासाठी मनुस्मृती दहनाच्या नावाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पोस्टर फाडली जाते.
हो ना, हो ना. आता काय झालंय तो तो भाग जो राजकारणाचा धार्मिक आता धार्मिक
राजकारणाचा जरी असेल तरी आपला अस्तित्वाचा तो विषय आहे.
ते कसं आहे की आता त्याच्या दोन दोन हे आहेत, दोन आहे, दोन पैलू आहेत.
दोन पैलू आहेत त्याचे,
आता कशा आपण कोणत्या पद्धतीत पाहतो वगैरे किंवा काय त्याच्यामध्ये कोण काय जायचं म्हणजे ते कळत न कळत त्यांच्याकडून झालं म्हणतात. त्यांनी अक्षरशः म्हणजे आपलं दंड दहन केलं त्यांनी आणि हे सगळं म्हणजे एवढं एवढं ते म्हणजे म्हणजे एवढं माणसाला त्रासदायक ते म्हणत होते.
दहन केलेलं आहे
हे आपल्यासाठीच नाही आहे, सर्वांसाठीच आहे ते.
सर्वांसाठी,
त्याच्यामध्ये सगळं स्त्रिया, ब्राह्मण स्त्रिया, ए टू झेड सगळ्या जातीचे आलेले आहेत, आपलंच नाही ते.
सगळेच.
त्याच्यासाठी त्यांनी ते दहन केलं.
तर हे होते भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय लवंडे गुरुजी. यांनी फार सुंदर असं आमच्याशी संवाद साधला. प्रत्येक गोष्टीचं त्यांनी जे सुंदर असं उत्तर दिलेलं आहे. तर आज नवी मुंबईमध्ये युवक श्रमणेर शिबिर त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलेलं आहे. त्याबद्दल तुमचं मनापासून आमच्या चॅनलच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो आम्ही. सर्व प्रश्नाचे उत्तर एकंदरीत युवक तरुण मुलं जे भारत देश घडवण्यासाठी जे मुलं आहेत त्यांना चांगले संस्कार मिळायला पाहिजे, त्या दृष्टिकोनाने या धम्माचा प्रचार प्रसार व्हायला पाहिजे, त्या अनुषंगानं हा युवकांचा शिबिर होतं. आणि पुढेही त्यांनी वेगवेगळ्या संदर्भात आपल्याला त्यांनी चांगल्या प्रकारे विश्लेषण केलेलं आहे. पाहत रहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha हा यूट्यूब चॅनल. सर्वांनी आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमचे बरे वाईट प्रतिक्रिया हे आमच्यासाठी खूप मोलाचे आहेत. तर धन्यवाद. माझ्यासोबत कॅमेरामन कपिल कांबळे सर, मी Vishal Tonage, A M news Marathi.